काय ती झाडी, काय ते आंब्याचं झाड, काय ते नारळाचं झाड आणि त्याला आलेले आहेत नारळ. <laughs> फक्त डोंगर नाही आहेत बरं का, आहेत पण दिसत नाही. आणि हे बघा काय तो पाऊस, पाऊस झालेला आहे सुरू. कोणाकोणाकडे पाऊस आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा किती छान आंब्याचं झाड आहे, हे बघा. आणि आहे नारळाचं झाड जे की त्याला आलेले आहे नारळ. बघा मस्त व्ह्यू वाटतोय का नाही, किती छान, किती मोठं आहे बघा. आणि आंबा, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळितो. सरीवर सरी पावसाच्या सरी. बघा कसा पाऊस आहे.